विद्यानिकेतन पूर्व प्राथमिक विद्या मंदिरात जिजाऊ जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न. कोथळी, तारीख 12. येथील श्री कल्लेश्वर बहुउद्देशीय सामाजिक संस्था संचलित विद्यानिकेतन पूर्व प्राथमिक विद्या मंदिर कोथळी आयोजित जिजाऊ जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाले. चिमुकल्याने आऊसाहेब जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज तसेच मावळ्यांच्या वेशभूषा परिधान केले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री करीबसवेश्वर विरक्त मठ कोथळीचे मठाधिपती अप्पाजी स्वामी यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी उपस्थित गिरीश पाटील, संगमेश्वर कोट्टरगे, निळकंठ कोट्टरगे सावकार, श्रीशैल गुरव, सिद्धराम सलारे, गुंडेराव गुरव, राम मंडले, कल्लेश्वर मंडले, अजिम शेख. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी काशीनाथ बिराजदार, बाबुराव गावडे, रमेश मसरे, कल्लेश्वर गावडे, संस्थेचे अध्यक्ष मोहन कांबळे, सचिव आकाशराजे कांबळे यांनी परिश्रम घेतले. आभार सहशिक्षिका उषा आकाश कांबळे यांनी मानले.